मग ह्या खिलारमधलं कधीपासून कळायला लागलं म्हणला तुम्ही?
खिलारमध्ये ह्या दोन वर्षापासून ज्यावेळेस तुमचं म्हणजे सहज मी आज मोबाईल घेऊन बसलो होतो, तेव्हा तुमचा व्हिडिओ मला दिसला.
हां. बरं.
ते व्हिडिओ दिसल्यानंतर नेमकं काय आहे बघायसाठी मी म्हणजे ते व्हिडिओ बघितला.
हं. बरं.
त्यानंतर मी कायम तुमचा व्हिडिओ बघत गेलो.
बरं, बरं, बरं. हं.
त्या ह्याच्या आधी मला खिलारचा नाद नव्हता नव्हता तर काय आपल्या वडिलांना म्हणजे माझ्या वडिलांना तो नाद पहिल्यापासून होता.
नव्हता. हं. हं.
पण वडील वारून आता जवळजवळ दहा अकरा वर्ष होत म्हणजे झाले.
बरं. हां.
त्यावेळेला आम्ही लहानच होतो.
बरं.
आपल्या दावणीला म्हणजे कायम खोंड एक गाय कायमस्वरूपी असायची.
हं.
वडील वारल्यानंतर पण ते नाद बंद झाला.
बरं.
मागच्या दोन तीन वर्षापूर्वी पाहुणं आलं घरी आणि ते असे विषय विषय निघत गेल्यानंतर ते काय म्हणले की आता तुमचा विषय संपला, की वडिलांच्या मागं खिलारचा विषय संपला.
हं. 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 बरं, बरं. म्हणले. बरं.
हो, मग त्यावेळेला माझ्याकडं जर्सी गाई होत्या, एक म्हैस, चार पाच गाई होत्या, चार पाच होत्या.
चार पाच जर्सी होत्या. म्हणजे वडिलानंतर का वडिलाच्या होत्या का या दिवशी त्या जर्सी?
हो, वडिलांच्या नंतर. वडिलां वडिलांच्या नव्हत्या.
बरं, हां.
मग ती काय आता माझ्या दावणीला एक सुद्धा गाई नाही, आ अजिबात एक नाही,
जर्सी ती काढली.
सगळे पूर्ण बंद केलेलं आहे.
मग त्या जर्सी गाय कोणामुळे घेतल्या होत्या?
हे असंच म्हणजे दुसऱ्या शेजाऱ्यांचं बघून दोन रुपये मिळतात, कुठं काय होतंय.
बरं, बरं. हां, हां, हां.
पण टॉपच्या गाय, हो टॉपच्या गाया घेतल्या, सगळं झालं.
मग इतराच बघून. हां, हां, हां.
मी जवळजवळ सात ते आठ वर्ष दूध गाठलं
बरं. जर्सीचं.
जर्सीचं.
हां.
पण आत्ता खरं सांगतो, चार वर्ष गाई दावणीला नाही, गाई सगळ्या विकल्या त्या.
हं. हं.
पण आत्ता तीन लाख रुपये अंगावर माझ्या आहे.
बरं.
आपण कशासाठी घेतले होते जर्सी घ्या की दोन रुपये मिळवायसाठी, पण आता तीन ते साडेतीन लाख रुपये अंगावर आहेत माझ्या.
हां. बरं.
ते सगळं विकलं.
हां.
गाय आणली होती देशी गाय, ते आता काय करणार सो आता मागच्या दोन महिन्यापाठीमागं सकाळमध्ये दिल्या.
हं.
म्हणजे जरा ती तक्रार होते म्हणून ते मा अनुभवी माणूस आहे, त्याने नेले, ते म्हणजे माझे मी दुरुस्त करतो. मग त्यानंतर आता परवा मी गाय बघायला गेलो होतो. आता ते आपल्याला जोरदार भेटलं ना, त्याने ते सांगितलं गायच्या मागं खोंड आहे, सगळं आहे, फक्त गाय झुलत्या म्हणून फक्त मी घेतली नाही.
हां. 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 ते जर्सी.
नाही नाही देशी.
हां, हां. जुळते म्हण. हां, हां.
हो, आता आपल्याकडे एक बैल आहे, लहान वासरू घेतले,
बरं. बरं. हां.
त्याचा आता मी बैल तयार केला आहे.
हं.
गायांचं म्हणजे आता मागच्या दोन चार वर्षापूर्वी तसं पाहुणं म्हटल्यानंतर एक गाय घेतली होती, नंदेश्वरमध्ये दिल्या बघा ते.
कोणाकडं?
आणि ते नाव माहीत नाही, आमच्या दाजीने ती गाय दिलेली आहे.
बरं. हां.
हां, ते गाय दिली म्हणजे जरा धावत होती.
बरं.
आपण कुठं बाहेर मैदानाला गेलो, कुठं काय झालं तर घरी कोण नसतं, या बायका माणसं असते ती, त्यामुळे ती
बरं.
ते गाईनं मारलं मंडळीला, म्हणून ती गाय दिली. पण त्याच्यावर दुसरी आणली होती, ते मागच्या दोन महिन्यापाठी साखळामध्ये दिल्या. आता ने गाय बघायला चालली.
आणि मग आणि हे आता तीन आ- तीन लाख अंगावर आहेत.
हो, तीन
मग हे अंगावर एवढं पडतंय, बसतंय किंवा अंगावर येतंय माहीत असून सुद्धा ऐकले का?
काय सुरुवातीला ते काय असते, दुधाचा पिरियड होता, त्यांचं त्यासनी भागत होतं.
बर.
बरं त्यावेळेला आपणाला काय ते एक कुठल्या तर म्हणजे ह्याच्यात असतो आपण, काय म्हणते त्याला, हा दोनदा असते, मिळतंय का जातंय हे त्यावेळी कळत नव्हतं.
दोनदाच दोनदाच का दुसऱ्या हां. बर.
पण ज्या वेळेला सगळा हिशेब काढला,
बर, हिशोब कोण काढायला लावला किंवा कुणामुळे हिशोब काढायला डोक्यात आलं?
नाही नाही काढला म्हणजे काय झालं, गायींचं दूध कमी आलं, खाद्य जादा झालं.
हां.
मग डेअरीवाले म्हणायला लागले काय की तुझी उचल फिटना, खाद्याचा बोजा जादा होतोय,
हां. हां. म्हणजे डेअरीवाल्याच काय म्हणणं होतं?
की तू एखादी गाई घे, हां दूध वाढीव, हां दूध वाढीव आणि ह्यातनं तुझी उचल पण फिटवून दे आणि खाद्याचं जे पैसे अंगावर आहेत ते पण फिटतील.
अजून म्हणजे अजून गाळाचा. हां हां. हं, मग ते गणित बरोबर वाटलं का अजून एक गाय घ्यायची?
नाही, ते सगळंच विकून टाकलं.
म्हणजे गाळा दुसरा पाय अडकवायला डेअरीवाल्याने सांगितला.
अहो काय झालं, आत्ता डेअरीवाले फर्मात आहेत,
बरोबर. हां.
पण आपण तोट्यात गेलो.
आणि रगात आटवणारा कोमात आहे,
हो माता काय करायचं. पण मी एकटा मी एकटाच झटत नव्हतो, माझ्याबरोबर माझी मंडळी, मी, लेकरं लहान आहेत, आई, म्हणजे आम्ही तिघं झटत होतो.
जोमात आहे मालक. हां. हां. लेकरं. हां. हां. बर.
पण काय एक जनावरासाठी झटलं काय, दहा जनावरांसाठी झटलं काय, जा म्हणजे घरची झटते तीच, पण तिघांचा वेळ जायत होता.
बरोबर. हां. एवढा. हां.
शेतीत लक्ष नाही, शेती पडली, जनावरं म्हणजे जनावरांच्याकडनं उत्पन्न तर काहीच नाही, तर काय म्हणजे धंदा करून तर काय उपयोग, म्हणून म्हणलं ही विकून टाकावं.
बरोबर. हं. बरोबर. पण या चॅनलची ओळख कधी झाली?
चॅनेलची ओळख म्हणजे एक वर्ष होऊन गेले ते. सर मी आपलं म्हणजे मोबाईल बघत बसलो होतो, त्यावेळी तुमचा व्हिडिओ बघितला मी.
हं. बर.
त्यानंतर कायमस्वरूपी व्हिडिओ बघत गेलो आणि नंतर तुम्हाला फोन लावला होता.
बरं बरं. हां. बरं.
पण ज्या वेळेला मी म्हणजे बारकाईने अभ्यास केला की तुमची माहिती घेण्याची पद्धत ही वेगळी आहे, म्हणजे कसं
हे वेगळी म्हणजे कोणाबरोबर तुल तुलना केली?
त्यात तुलना हे मी कुणाला संग करू शकत नाही, कारण प्रत्येक माणूस भेटतो वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्वभावाचा हे असं असतो, कुणासंग तुलना करायची काय आपणाला हे नाही. आपला स्वभाव पटणं महत्त्वाचं आहे, आपणाला त्या माणसाचं बोलणं पटणं महत्त्वाचं आहे, बाकीच काय सुद्धा नाही. फक्त तुमचं काय पहिलं बाबा त्या माणसाचं म्हणणं काय आहे म्हणजे ऐकून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही म्हणजे प्रश्न विचारतात त्या त्याबद्दल ते उत्तर काय देतो हे महत्त्वाचं आहे. तर तसं म्हणलं तर तुम्ही एक प्रकारचे शिक्षक आहात, म्हणजे म्हणजे समजावून सांगण्यात की बाबा काय नाही असं नव्हे असं केलं पाहिजे, जनावर कसं असलं पाहिजे. आपण जसं शाळेत शिकतो तसं तुमचं म्हणजे शिकवण्याची पद्धत, म्हणजे शिकवणं एक प्रकार शिकवणंच म्हणा तुमचं एक आपणाला पटलं, बरं वाटलं.
बरं वाटलं. बरं, मग आजच्या भेटीचा कसा काय योग आला?
आजच्या भेटीचं भेटीचं म्हणजे इथं बसलो सकाळमध्ये, स्टेटस बघितल्यानंतर म्हटलं आपल्या भागात आहे म्हणून तुम्हाला फोन लावला. पहिल्यांदा तुमचा रिप्लाय आला नाही, म्हणजे तुम्ही कोणाचं म्हणजे बाहेर भेट घेत असणार आहे कुठं काय, पण नंतर तुमचा आवर्जून फोन आला, त्यात समाधान वाटलं.
वाटलं.
हो ठीक आहे.
बर,
आता जोडीदार आलं म्हणजे आहेत त्याच विचारा, त्याने म्हणलं चला असं असं जायचं आहे, सर आलेत म्हटलं, सरांची म्हणलं भेट घेऊन ये.
मग स्टेटस तुम्हाला दिसला या गोष्टीबद्दल काय वाटलं? आईला ते कामगिरी करतात आणि त्यांचा स्टेटस आपल्याला दिसतो म्हणजे आपला नंबर त्यांच्याकडे सेव्ह आहे.
हो, म्हणजे ह्याबद्दल मला पण अभिमान आहे. मी बरेच जणांना सांगितलं की मी तुमचं राजमाळगे म्हणून नाव सेव्ह केलेलं नाही, खिलार मराठी शान म्हणूनच मी सेव्ह केलं. शेवटी आपल्या
खिल्लार शेतकऱ्यांची शान लक्षात ठेवा.
हां खेळा शेतकरी शान, मग ते सेव्ह केलं.
हां हां.
तुमचं राजमळगे वगैरे का सेव्ह केलेलं नाही.
बर.
तुमचं व्हिडिओ आवर्जून म्हणजे दिवसा मला कधी मी वेळ गावला न गावला मी बघत नाही, पण संध्याकाळचं मी बारा ते एक वाजेपर्यंत जागा असतो.
बर. बर.
त्या पिरियडमध्ये तुमचा आवर्जून व्हिडिओ बघतो. समजा तास एका तासाचा व्हिडिओ जर असला तर मी दोन टप्प्यात बघतो, पण तो बघतो, पूर्ण बघतो.
म्हणजे आवर्जून पूर्ण बघता, कंटाळा आळस येत नाही.
हो, पूर्ण बघतो. हो, फक्त सारखं सारखं तुम्हाला रिप्लाय देणं पण चुकीचं आहे. एखाद्या माणसाला तो हे वाटतं म्हणजे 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 तुमच्या ब म्हणजे तुमच्या व्हिडिओचा प्रतिक्रिया देऊ वाटते, पण सारखं सारखं जर दिलं तर पुढच्या माणसाला काय वाटतं की अतिशयोक्ती वाटते, मग ते पण वाटू नये.
कशाचा रिप्लाय देऊ वाटतोय व्हिडिओचा? हां हां.
पण प्रत्यक्षदर्शी ज्यावेळी माणूस भेटतो त्यावेळी त्याचा खरा स्वभाव कळतो. जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत स्वभाव कळत नाही.
हे कोणाकडून शिकला?
तुम्ही म्हणता ना सरळ पद्धतीची भेट ते आज घडून आली आपली, बाकीचं काय मला बोलायचं.
म्हणजे ह्या चॅनलकडून प्रत्येक शिकाय मिळतं, ते कधी आयुष्यात कोणाकडून शिकाय मिळेल का?
बरीच माणसं कमी आहेत आता, जुनी जाणकार माणसं आहेत ती सांगते ती, पण त्याचा तिरस्कार वाटतो. ऐकून घेण्याची मनस मनस्थिती आत्ताच्या
महत्त्वाचा मुद्दा आहे. बरोबर.
आत्ताच्या पिढीत नाही, तिरस्कार वाटतो. पण कसं असतं, ती जुनी जाणती माणसं त्यांचा विचार वेगळं, त्यांचं सांगू म्हणजे सांगण्याची पद्धत वेगळी, त्यामुळे माणसाला काय वाटतं की म्हणजे त्यांचं ऐकून घ्यायची मनस्थिती राहत नाही. पण
संदीप, त्यांची मनस्थिती ही तयार करायचं चॅनल काम करतोय, सत्य घटना आहे का?
शी असं आहे, तुम्ही आत्ता दोन्ही पिढ्यांना म्हणजे दोन्ही पिढ्यात तत्व तुम्ही चाललाल म्हणजे चालताय. एक म्हणजे पूर्वीच्या पिढीत आणि आत्ताच्या पिढीत, त्यामुळे ज्या जे काय तुम्हाला बोलायचं आहे, म्हणजे लहान मुलांना काय बोलायचं आहे किंवा वयोवृद्ध माणसांना काय बोलायचं आहे, ही तुमच्याकडे ती कला असल्यामुळे ती प्रत्येकाला समजावून म्हणजे समजावून सांगण्याचं काम तुमचं आहे आणि ते तुम्ही करताय. तसं आमच्याकडनं होईल जुळणार नाही. आम्ही जर सांगायला गेलो मग म्हणजे वयोवृद्ध माणसांनी ते जुळत नाही. आमच्या पिढीच्या माणसांनी सांगायला गेलं म्हणजे लोकांना सांगायला गेलं तर ते पटेल, पण बहुतांश लोकांनी पटणार नाही. पण आता झालं काय, शर्यत क्षेत्र चालू झाल्यामुळं खिलारचं महत्त्व प्रत्येकाला कळाले. निदान गाय राहून दे बाय म्हणजे वासरांसाठी तर मग आता म्हणजे युवा पिढी काम करते, ह्यात समाधान. बरं, वासरू जर जोपासलं, वासरू जोपासासाठी गाय महत्त्वाची, निदान ते तर काम करतील. हा बाबांनो राहून दे. आज आमच्या भागात जास्त बैल आहेत म्हणजे शरीर क्षेत्रातले, पण निदान तीच येतात कुठून तुमच्या भाग, नाहीतर कुठला ना कुठला भाग कोणाच्या आधारे चालतो हे महत्त्वाचं आहे.
आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा ताळमेळ घालतोय.
ताळमेळ घालतो. तुमच्या भागात जरी गाईचं संगो संगोपन होत असलं तर तुम्हाला ते इकडं म्हणजे वासरं शेवटी काय तुम्ही एक ठेवचेला दोन ठेवचेला, पण जेवढे तुमच्याकडे चार पाच गाय आहेत काय ठेवू शकत नाही. नाही तर ते एकमेकाच्या एकमेकावर अवलंबून राहिल्यासारखं तर आहे. ही आता युवा पिढीनं मी म्हणतोय बऱ्यापैकी आता शेतकरी खिलार गाडीवर गाईकडे वळायला लागले. पण झालं आहे काय की आता युवा पिढी आहे ते वासरं घ्यायचा कल जादा आहे, गाय पाळायला कमी आहे. पण निदान तुम्ही जे समजावून सांगता एखाद्याला की गायचं महत्त्व, तर त्या लोकांना तर प्रोत्साहन मिळेल. हे तुमचं म्हणजे एक चांगलं काम आहे.
ठीक आहे संदीप, आज फॉलोअप घेतला तुम्ही माझा, किंवा आज मी काय करतोय, कुठं गेलो होतो, काय स्टेटसमधून कोणत्या ठिकाणी हे समजलं मग?
वाळवा, विक्रमसिंह भोसले वाळवा यांच्याजवळ म्हणजे त्यांचा स्टेटस तुम्ही आता ठेवला होता, त्यांची भेट घेतलेली.
बरं, काय वाटलं आज खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल आज सुप्रसिद्ध बैलगाड्याच्या मालकाच्या घरी किंवा ॲडव्होकेट यांच्या घरी आज म्हणजे आपण ज्यांचे व्हिडिओ बघतो किंवा फोटो बघतो किंवा माहिती बघतो, आज तो व्यक्ती आपल्या भागात एक म्हणजे जातीवंत संगोपन करणाऱ्याच्या घरी ही गोष्ट जर बघितली किंवा कानावर आली किंवा तुम्हाला जाणवल्यावर काय वाटलं?
काय नाही, आम्हाला पहिली गोष्ट तुम्ही इथं माझी आवर्जून भेट घ्यायला आला ह्यात मला फक्त मोठं समाधान वाटलं. आम्ही काय म्हटलं, मगाशी मैदानाला निघालो होतो, आम्ही बैल घेऊन निघालो होतो, आमचं मैदानचं जायचं कॅन्सल झालं, पण निदान बघायला निघालो होतो. पण तुम्ही येणार म्हटल्यानंतर सगळं कॅन्सल करून आम्ही तुमची भेट घ्यायला आलो थांबलो. मैदान काय रोजच आहे, पण तुमच्यासारखी व्यक्ती भेटणं हे सगळ्यात मोठं काम आहे.
काय वाटलं संदीप भाऊ, आज तुम्ही तुमच्या लेवलला आहात, मी माझ्या लेवलला आहे. तुम्ही काय करताय मला माहीत नाही, मी काय करतोय मग तुम्हाला माहीत नाही, माझी परिस्थिती कशी आहे तुम्हाला माहीत नाही, तुमची परिस्थिती कशी आहे मला माहीत नाही, बरोबर?
बरोबर आहे.
हे सगळं डोळ्याआड असताना आपण सरळ भेटलोय आज.
हो,
काय वाटतं याच्याबद्दल?
शात जो आनंद आहे तो कशात नाही. आज परिस्थितीनुसार माणसं भेटत जातील की बाबांनो आज आपली ओळख झाली, म्हणजे आज ओळख झाली, सगळं झालं, पण ही ओळख कायमस्वरूपी ठेवणं हे महत्त्वाचं आहे.
हां,
मस्त माणसं येतील जातील, तात्पुरतं असतात, बाकीचं कोण जवळ येत नाही, काय नाही. पण आज तुम्ही जी म्हणजे मन मोकळेपणाने भेटला, आज बोरगावात होतं, बोरगावातून रिटर्न मागं आला चार किलोमीटर माझ्यासाठी, ह्यात सगळं आलं. असं कोणी येऊ शकत नाही. आता तुमच्या ठिकाणी जर मी असतो तर मी म्हणलं असतो मी मी पुढे निघालो आहे, मागे येताना भेट घेतो,
नंतर येतो.
नंतर येतो.
ठीक आहे, याला म्हणायचं जातीवंतपणे एकमेकाचं एकमेकाकडे लक्ष. आणि याच्या पुढंही एकमेकांनी एकमेकासोबत जर कट्टर राहिलं तर आज आपल्या आयुष्यात आपण स्वतः इतिहास घडवल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा.
हं. बरोबर.
आणि आज गोरगरिबांच्या आयुष्यात इतिहास घडवणारा हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल आहे. फक्त आणि फक्त कट्टर कसं राहायचं, प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप कसा घ्यायचा, प्रत्येक गोष्टीला पाठिंबा कसा द्यायचा, आधार कसा द्यायचा, ती गोष्ट कशी शेअरिंग करायची, का करायची, एखादी मुलाखत आली तर किती का पाठवायची, याच्यावर बारकाईने विचार करून तुम्ही कट्टर राहिल्यास तुमचा इतिहास तुमच्या हातात लक्षात ठेवा, बरोबर?
हं. बरोबर. बरोबर.
आज तुमचा जर्शीत काय उद्देश होता? पैसाचा, बरोबर?
पैसा.
आणि मी आज खिल्लार शेतकरी चॅनल यूट्यूब चॅनल काय करतोय, देशी गाई टिकवा, वाचवा, सांभाळा, नेटवर्क वाढते, ओळख वाढते, खोंड विकते, कालवड विकते, बरोबर?
बरोबर.
तर ज्या गोष्टीपासून तुम्ही शहाणं झालाय, तुमच्या डोक्यात क्लिक झालाय.
हं.
तुम्ही मगाशी मला बोलता बोलता म्हटलात की खोंड पारखायला मी कोणाकडून तर शिकलो. कोणाकडून शिकलात?
तुमचं यूट्यूब चॅनल बघून त्याचा म्हणजे वस्तू कशी असावी, म्हणजे कसं वस्तू म्हणजे त्या वस्तूत काय काय पाहिजे, पाशिंग म्हणा, जात गोत, पाय, कांबळ किती असावे, म्हणजे कितपत असावी. म्हणजे कांबळ जर नसली, म्हणजे पोळी जर नसली तर तो म्हणजे मा एक जुन्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार बरं का, ज्याला अजिबातच पोळी नाही तो म्हैसूरमध्ये मोडतो, ज्याला दोन बोटं का होईना म्हणजे पोळी पाहिजे तोच खरा म्हणजे आपल्या देशीत आपला आपला देशी.
हे अभ्यास कोणाकडून झाला?
जुन्या जाणकार व्यक्ती एक दोन तीन मा म्हणजे आपल्या संपर्कात आल्या, पण त्या त्यांचं ना आपलं शक्यतो जास्त पटतच नाही.
बर, हां,
पण काय काय गोष्टी त्यांच्याकडनं पण घेतल्या पाहिजेत नाही असं नाही, पण त्यांची सांगून म्हणजे सांगण्याची पद्धत वेगळी असते.
बरं, हं.
आज तुम्ही जी काम करताय ते आज दोन पद्धतीने काम करताय. दोन म्हणजे एक युवा पिढीत पण करताय आणि जुन्या जाणत्या माणसात पण करताय. त्यामुळे सांग सांगण्याची पद्धत, समजावून सांगण्याची पद्धत ही तुमची वेगळी आहे, त्यामुळे ती बा सगळ्यांनी पटते.
पण आमच्याशिवाय म्हणजे तसं जर म्हटलं तर तुमच्या भागात देशी जनावरं हे जास्त आहे आणि आमच्याशिवाय नजर तुमच्या भागात खरोखर चांगली. आमच्या भागाला नुसतं घ्यायचं म्हणून घ्यायचं ही ही पण आता पद्धत आहे. आता म्हणजे खरं सांगतो, आत्ता मी म्हणजे प्रत्येक मैदानाला जातो, पण फक्त जर बैल बघितली बटा म्हणजे त्यांचं बाकीचं काय असेल ते ते आपल्याला खरोखर पसंत पडतं.
ठीक आहे संदीप, परत एकदा परिचय सांगा आणि तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव संदीप गावडे, भहे बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
काय करताय सध्या?
मी शेतीच करतो.
शेती. शेतीसोबत
शेतीसोबत फक्त आता काय नाही, मी खेळाचा नाद आहे.
खिल्लारचा नाद. बरं. हे खिल्लारचा नाद करताना किंवा संगोपन करताना किंवा आयुष्य जगत असताना कोणतीही कसली अडचण आली, त्या अडचणीचा किंवा प्रश्न सुटत नसेल तर मुद्दा सुटत नसेल त्याचा, तर हा चॅनल बारकाईने विस बघायला विसरायचा नाही, कट्टरता ठेवायला विसरायचं नाही आणि जिथं एखादी शंका वाटत असेल तर तिथं विचारायला विसरायचं नाही.
हां.
आणि तुम्ही जे आता म्हणलात की प्रतिसाद देण्यासाठी आज तुम्हाला डिस्टर्ब होईल, म्हणजे मला डिस्टर्ब होईल म्हणून तुम्ही प्रतिसाद द्यायचं टाळायला गेला, पण तुम्ही प्रतिसाद दिल्यानंतर तुम्ही स्वतः वैयक्तिक चर्चेत येऊ शकता, लक्षात ठेवा.
प्रतिसाद दिलेत, त्याचं स्टेटससुद्धा तुम्ही ठेवलेत, फक्त मी सारखा सारखा प्रतिसाद मी देत नाही.
ठेवलंय. हां हां.
का तर कसं असतं, प्रत्येक पुढचा माणूस डिस्टर्ब करणं ही सारखं सारखं चुकीचं आहे.
प्रतिसाद असा द्यायचा की दोन ओळी वाचून चार शाणी झाली पाहिजे.
हो.
ते छान मस्त लाईक ह्या प्रतिसादपेक्षा.
नाही नाही नाही, आत्तासुद्धा तुम्ही माझ्याकडे ते मी तुमचा एकही मेसेज मी डिलीट केलेला नाही.
बर. हां
मी जेवढं तुमचं म- तुम्हाला रिप्लाय दिला आहे तो कोणत्या पद्धतीने दिला आहे फक्त बघा, बाकीच काय हे नाही.
हां. बर. हं,
जेवढं आपणास समजतं, म्हणजे जेवढं बरं वाटतं तेवढंच मी पूर्ण हे केलेलं आहे.
हं, हं. बर.
कोणताही मेसेज मी म्हणजे रिप्लाय देताना छान वगैरे असं कधीच दिला नाही.
हं,
समजा चुकला रिप्लाय तरी सुद्धा चालेल, पण त्यातनं आपणाला काहीतरी शिकाय गावलं पाहिजे, एवढा विषय असतो आपला.
हं. बरं. हं, हं, हं. आणि तुम्ही म्हणजे जी व्हिडिओ बरी वाटली, जी व्हिडिओ पसंत पडली,
हम्म. हम्म.
त्या व्हिडिओचा तुम्ही प्रतिसाद द्यायचा प्रयत्न केला आहे.
हो, केला आहे,
आणि वेळेवरती तुम्ही बघताय.
बघतो.
भविष्यात वस्तू नादखुळा होणार आहे, मालकाचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. बरोबर.
हा स्टेटस सुद्धा तुम्ही ठेवला होता.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. म्हणजे
असे बरेच माझे दोन चार स्टेटस तर तुमच्या म्हणजे तुम्ही ठेवलं होतं.
ज्यांना लहान ज्यांना लहानपणातील जातीवंत पारख करता येते तोच खिलार वळू तयार करतो. या अनुभवावरून सिद्ध झाले आहे आणि हा अनुभव काही लगेच प्राप्त होत नाही. त्याला अनेक वर्षाचा अभ्यास व चांगल्या गुरुचा हात पाठीशी असावा लागतो, तरच ही गोष्ट सिद्ध होते. अगदी बरोबर.
ठीक आहे, म्हणजे हा प्रतिसाद देणारा तुम्ही आहे हे आज मला समजलं.
हो,
पहिली गोष्ट सर्व वळू पालकांनी लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे आपले वासरू गाडीला झुंपून योग्य ते वळण लागले पाहिजे. त्यामुळे शरीराचा पिळदारपणा वाढेल, व्यायाम होऊन आहार समतोल होईल आणि पाऊंडाने चालण्याचे जो आकर्षकपणा दिसतो तो कुठे दिसत नाही. त्यामुळे प्रत्येक वासरू पालकाने गाडीला झुंपण्याची सवय ठेवलीच पाहिजे. ओके, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. वैयक्तिक मॅसेज येतात, फुलमाप, चित्रागोसा, वान चालीतील धमक सर्वच गोष्टीकडून जबरदस्त आहे. ठीक आहे, तुमचा अभ्यास बऱ्यापैकी चांगला आहे. तुम्ही सुद्धा एक इतिहास घडवू शकता आणि तुम्ही एक चांगल्या खिलारचा मालक होऊ शकता, गायींचं संगोपन करू शकताय किंवा तुम्ही वळूचा मालकसुद्धा होऊ शकताय. कधी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहिल्यास या सर्व गोष्टींची जबाबदारी मी घेऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.